नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, दोनशे चोवीसचे आठशे पन्नास टक्के बरोबर किती, असा प्रश्न मित्रांनो मला कमेंटमध्ये आलाय की एखादी संख्या लहान असेल तिचे जास्त त्या संख्येपेक्षा जास्त टक्के काढायचे असले तर कसे काढायचे. मित्रांनो, कोणत्याही संख्येचे कितीही टक्के कसे काढायचे हे समजावून देण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ दिलाय बघा. हा व्हिडिओ जर तुमचा पाहायचा राहून गेला असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतोय, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही संख्येचे कितीही टक्के कसे काढायचे हे समजून जाईल एकदम सोप्या पद्धतीने. आणि मित्रांनो हा व्हिडिओ संपल्यानंतर ह्या व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो ज्यांचाही तो व्हिडिओ पाहायचा राहून गेला असेल त्या सर्वांनी तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढायचे असले तर तुम्ही झटकन काढू शकता. आता मित्रांनो दोनशे चोवीसचे आठशे पन्नास टक्के काढताना पुन्हा एकदा काय करायचं मित्रांनो, दोनशे चोवीसचे आपण काढणार आहोत एक टक्का, आणि एक टक्का काढायचा असेल तर दोनशे चोवीस जसे तसे लिहून घ्या आणि दोन दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह द्या. एक टक्का मिळाला, आपल्याला आठशे पन्नास टक्के काढायचे ना, आठशे पन्नासने त्याला गुणून टाका. हा शून्य आपण नंतर देऊ, उत्तरामध्ये शून्य द्यायचा आहे लक्षात ठेवा. आता पंच्याऐंशीने गुणून घेऊ बघा, पाच चौक वीस होतील, हातचे दोन आले, पाच दुने दहा दोन बारा होतील, हातचा एक आला, पाच दुने दहा आणि एक अकरा, तर इथं अकराशे वीस उत्तर आलं. आता आठने गुणायचं आहे, शून्य देऊन घेऊ, आठ चौक बत्तीस होतील, हातचे तीन आले, आठ दुने सोळा, सतरा अठरा एकोणावीस होतील, हातचा एक आला, आठ दुने सोळा आणि एक सतरा. तर आता बेरीज करूया बघा, शून्य दोन दोन चार, नऊ एक दहा, हातचा आला एक, नऊ एक, तर या ठिकाणी एकोणावीस हजार चाळीस आणि हा शून्य द्यायचा बाकी होता तो देऊन टाकू. आता आठशे पन्नासने गुणल्यानंतर जे उत्तर मिळेल ते उत्तर या ठिकाणी मिळालंय. आता काय करायचं तर गुणाकारामध्ये दोन दशांश स्थळं सोडली, ती दोन दशांश स्थळं इथं सोडून देऊ. दोन दशांश स्थळं सोडल्यानंतर उजव्या बाजूला शून्य राहिले, त्याचा त्याला काही अर्थ राहिला नाही. उत्तर मिळालं मित्रांनो एक हजार नऊशे चार. तर अशा पद्धतीने मित्रांनो दोनशे चोवीसचे आठशे पन्नास टक्के म्हणजे एक हजार नऊशे चार हे उत्तर तुम्हाला मिळून जातं. कोणत्याही संख्येचे टक्केवारी जर काढायची असेल मित्रांनो तर एक टक्का आधी काढा आणि त्याला नंतर तुम्हाला जितके टक्के काढायचे त्याने गुणून टाका, तुम्हाला उत्तर मिळून जातं. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये देखील मित्रांनो टक्केवारीच्या संबंधीची अत्यंत महत्त्वाची पाच उदाहरणं मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. ही उदाहरणं समजावून घेणारच आहोत मित्रांनो, परंतु त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी गणिताच्या वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, वेळ वाया घालवणार नाही. समजावून घेऊया टक्केवारी संबंधीची अत्यंत महत्त्वाची पाच उदाहरणं. Let get started.
दोन उदाहरणं मित्रांनो तुमच्या समोर घेतली. ही दोनही उदाहरणं व्यवस्थितपणे जर आपण पाहिली तर एकदम छोटासा फरक आहे मित्रांनो या दोन्ही उदाहरणामध्ये. इथं बघा पंचवीस ही संख्या दिली आणि तिचे पंचवीस टक्के विचारले. इथं मात्र पंचवीस टक्केचे पंचवीस टक्के विचारले. इथं दोन्ही संख्या टक्केवारीत आहे, इथं एक संख्या एक संख्या दिली आणि दुसरी मात्र टक्केवारीत आहे. अशा दोन वेगवेगळ्या संख्या देऊन त्यांची बेरीज विचारली बघा. तर दोन्ही उदाहरणामधला फरक लक्षात आल्यानंतर मांडणी करताना चूक होऊ द्यायची नाही, त्यासाठी मित्रांनो सारखीच उदाहरणं मी तुमच्या समोर ठेवली. बघा याची मांडणी कशी होईल, तर हे पंचवीस आपण जसे तसे लिहून घेऊ. गुणाकारात पंचवीस टक्केचं रूपांतर आपण काय करतो, टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर, बरोबर, म्हणजे भागिले शंभर अधिक पंधरा गुणिले पंधरा छेद शंभर अशा पद्धतीने याची मांडणी होईल. आणि हे सोडवायचं आहे मित्रांनो, एकदा मांडणी व्यवस्थित झाली की याचा गुणाकार करायला, याची आकडेमोड करायला काही जास्त वेळ लागणार नाही. बघा इथं पंचवीसला छेद एक आहे, पंधराला छेद एक आहे. ज्या संख्येला छेद नसतो त्या संख्येला एक छेद असतो, हे लक्षात राहू द्या. अंशाचा अंशाचा गुणाकार होईल म्हणजे पंचवीस गुणिले पंचवीस होतील, त्याचं उत्तर येईल सहाशे पंचवीस. पंचवीस गुणिले पंचवीस म्हणजे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आणि छेदामध्ये आहे शंभर. लिहून घेतले. अधिक पंधरा गुणिले पंधरा म्हणजेच दोनशे पंचवीस म्हणजे पंधराचा वर्ग आणि छेदामध्ये आहे शंभर. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा आता छेदामध्ये शंभर जसा तसा राहणार तर आहेच. आता इथं सहाशे पंचवीस आणि दोनशे पंचवीस, सहा दोन आठ, आठशे पन्नास हे झालं उत्तर. आता मित्रांनो या ठिकाणी छेदामध्ये शंभर आहे तर आपण अंश जसाच तसा लिहून त्याला दोन दशांश स्थळ सोडून उत्तर तयार करू शकतो. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर आठ दशांश चिन्ह पाच शून्य किंवा आठ दशांश चिन्ह पाच असंही तुम्ही उत्तर लिहू शकता. हा शून्य आपल्या काही कामाचा नाही. तर अशा पद्धतीने याचं उत्तर मिळालं मित्रांनो. सेम त्याच प्रकारचं उदाहरण आहे, परंतु इथं दोन्ही संख्या टक्केवारीत दिलेली आहे. अशा दोन वेगवेगळ्या संख्या देऊन त्यांची बेरीज विचारली. आता पुन्हा एकदा मांडणी करताना काळजी घेऊ. पंचवीस टक्के म्हणजे काय, तर पंचवीस छेद शंभर गुणिले परत पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर मध्ये अधिकचं चिन्ह आहे. पंधरा टक्के म्हणजे काय, तर पंधरा छेद शंभर आज गुणिले पंधराचे पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेद शंभर गुणिले पंधरा छेद शंभर. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, पंचवीस आणि पंचवीस सहाशे पंचवीस होतील त्यांचा गुणाकार. शंभर गुणिले शंभर इथं दहा हजार होतील, अधिक पंधरा गुणिले पंधरा इथं दोनशे पंचवीस होतील आणि छेद पुन्हा दहा हजार. आलं लक्षात मित्रांनो? आता पुढे जाऊया. छेद दहा हजार आहे जो जसा तसा राहील, दहा हजार छेद जो आहे तो तसाच तसा राहील आणि सहाशे पंचवीस आणि दोनशे पंचवीस आठशे पन्नास उत्तर मिळालंच होतं आपल्याला. हे झालं मित्रांनो उत्तर, परंतु इथं छेदस्थानी दहा हजार आहे. दशा आपण याचं रूपांतर दशांश अपूर्णांकात करू शकतो. तर आपल्याला इथं चार शून्य आहे म्हणून चार दशांश स्थळं सोडावं लागतील. शून्य दशांश चिन्ह शून्य आठ पाच शून्य अशा पद्धतीने आपण चार दशांश स्थळं सोडून उत्तर लिहिलं. बघा छेदस्थानी शंभर असेल तर दोन दशांश स्थळं सोडावं लागतात, छेदस्थानी एक हजार असेल तर तीन दशांश स्थळं सोडावं लागतात, दहा हजार असेल तर चार दशांश स्थळं सोडावं लागतात. तर इथं चार शून्य म्हणून चार दशांश स्थळं सोडली. अशा पद्धतीने तुमचं उत्तर झालं. त्यातला हा शून्य नाही लिहिला तरी चालेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडासा गोंधळ तयार करणारी ही दोन वेगवेगळी उदाहरणं आहे. दिसताना मात्र आपण जर व्यवस्थित काळजीपूर्वक पाहिलं नाही तर ही दोन्ही उदाहरणं सारखी वाटतील. ही सारखी उदाहरणं नाही मित्रांनो, थोडीशी काळजी घेऊन मांडणी केली की ह्या उदाहरणांची उत्तरं तुम्हाला झटकन सोडवता येतील. तर चला मित्रांनो, उदाहरण सोडवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका. चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. अजून तीन उदाहरणं मी घेणार आहे टक्केवारीच्या संबंधीची, अत्यंत महत्त्वाची आहे. ती तिन्ही उदाहरणं आपण समजून घेऊया. गोंधळात टाकणारं हे उदाहरण आहे मित्रांनो आणि याचं उत्तर कसं सोडवायचं तेही सांगतो, कारण याचं उत्तर सोडवताना मित्रांनो याची उत्तरं दहाच्या घातांकाच्या रूपात विचारली जातात असं माझं निरीक्षण आहे. तर त्या टाईपची उत्तरं कशी सोडवायची तेही समजावून घेऊ. पंचवीस टक्केची एक छेद चार टक्के मांडणी करू बघा पहिल्यांदा. पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर गुणिले एक छेद चार, छेद शंभर कसा लिहायचा तर त्याच्याऐवजी भागिले शंभर लिहू. छेद शंभर म्हणजेच भागिले शंभर. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती, ज्यावेळेस एखाद्या अपूर्णांकाला भागाकारामध्ये एखादी संख्या असते ती आपण गुणाकारात लिहू शकतो. कशी लिहू शकतो तर शंभरचा गुणाकार व्यस्त आहे एक छेद शंभर. बघा इथं मांडणी करून देतो तुम्हाला. पंचवीस छेद शंभर गुणिले एक छेद चार, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार करा आणि शंभरच्या ऐवजी त्याचा गुणाकार व्यस्त लिहून टाका एक छेद शंभर. आता ही पायरी एक वाढली आपली, ही पायरी वाढू द्यायची नाही. ते तुम्हाला गुणाकार करताना इथं मांडणी करतानाच लक्षात येईल, भागाकारात शंभर येत आहे ना, गुणाकारामध्ये एक छेद शंभर. अशा पद्धतीने तुम्ही याची मांडणी करू शकता, जी आपण इथं सरळ लिहूनच घेऊ. तर मित्रांनो एक पायरी वगळून मी सरळ ती मांडणी लिहूनच घेतली. आता बघा मित्रांनो पंचवीस गुणिले एक गुणिले एक, तर अंशस्थानी फक्त पंचवीसच राहतील. छेदस्थानी बघा इथं शंभर आहे, इथं शंभर आहे म्हणजे दहा हजार होतील, त्याला गुणिले चार आहे म्हणजे चाळीस हजार, तर इथं चाळीस हजार लिहू बघा. आता काय करू मित्रांनो, पंचवीसने आपण इथं चाळीसला भाग देऊ, पंचवीस एके पंचवीस होतील, चाळीस मधून पंचवीस वजा केले पंधरा उरले, त्यावर हा शून्य ठेवला तर दीडशे होतील, पंचवीस सक दीडशे होतात बघा.
आणि हे पुढचे दोन शून्य जसेच तसे. तर अशा पद्धतीने उत्तर मिळालं मित्रांनो आपल्याला पंचवीस एके पंचवीस आणि छेदस्थानी एक हजार सहाशे. आता हे जे उत्तर मिळालं हे उत्तर तुमच्या पर्यायात असेल तर काही अडचण नाही, परंतु याच्याही पुढे जाऊन हे उत्तर दहाच्या घातांकाच्या रूपात मांडलेलं असतं पर्यायामध्ये आणि त्यावरून पर्याय शोधायचा असतो. तर त्याचं रूपांतर दहाच्या घातांकात कसं करायचं बघा, एक छेद सोळा गुणिले सोळाशे आहे ना, एक एक हजार सहाशे आहे ना, तर आपण शंभर त्याचे वेगळे काढू शकतो. बघा आता ही सोळा गुणिले शंभर एक हजार सहाशे होतील. आता या शंभरचं रूपांतर आपण एक छेद सोळा बघा, एक छेद सोळा गुणिले एक छेद शंभर ऐवजी दहाचा वर्ग लिहू शकतो, बरोबर मित्रांनो. आता तुम्हाला माहिती मित्रांनो एक छेद दहाचा वर्ग याचं रूपांतर दहाच्या ऋणघातात आपल्याला करता येईल. कसं बघा, त्याचं बेसिकही तुम्हाला सांगून ठेवतो. एखाद्या संख्येचा घातांक जर ऋण असेल म्हणजे एचा घातांक ऋण एम असेल तर त्याचा घातांक धन करता येतो आपल्याला, त्यासाठी तो घातांक धन करून छेदात लिहितो आणि अंशस्थानी एक देतो. हेच आपण उलट इथं करू शकतो. बघा एकचा ए ए एचा यम घात असेल तर तो ऋण लिहितो आपण एचा ऋण यम घात या स्वरूपात. मग इथं एक छेद दहाचा वर्ग आहे म्हणजे दहाचा दुसरा घात आहे तर दहाचा ऋण घात अशी मांडणी आपण करू शकतो. म्हणजे याच्याऐवजी आपण डायरेक्ट दहाचा ऋण घात लिहून टाकू, म्हणजेच एक छेद सोळा गुणिले दहाचा ऋण दोन घात हे झालं मित्रांनो दहाच्या घातांकामध्ये मांडणी करून याचं उत्तर. अशा पद्धतीने मित्रांनो पर्याय असलेले मी पाहिले आहेत म्हणून हा हे उदाहरण तुम्हाला समजावून दिलं. आणि मित्रांनो तुमच्या लक्षात जरी नसलं आलं तरी मी पुन्हा एक उदाहरण घेऊन तुम्हाला समजावून देतो. चला तर ह्याच टाईपचं अजून एक उदाहरण घेऊया. उदाहरण आहे मित्रांनो वीस टक्केचे एक छेद पाच टक्के बरोबर किती. मांडणी करू बघा मित्रांनो, वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर मध्ये चे आलाय, तुम्हाला माहिती आहे चेचं मी तुम्हाला सांगितलं खूप वेळा, ते गुणाकार लिहून टाका. एक छेद पाच छेद इथं टक्केवारी आली म्हणजे छेदात शंभर लिहावं लागतील, छेदात शंभर म्हणजेच भागाकारात शंभर आणि भागाकारात शंभर लिहिण्याऐवजी आपण सरळ गुणाकारामध्ये एक छेद शंभर लिहून टाकू. ही एक पायरी आपण आधी आधीच्या उदाहरणामध्ये कमी केली बघा, ती आता इथं सरळ कमी झाली. आता पुढे बघा इथं वीस एके वीस आणि परत वीस म्हणजे अंशस्थानी फक्त वीस राहतील, छेदस्थानी निरीक्षण करा फक्त शंभर गुणिले शंभर दहा हजार गुणिले पाच पन्नास हजार अशा पद्धतीने. आता हा शून्य काढा, हा शून्य काढा, दोनने पाचला भाग द्या, बे एके बे, बे दोन्ही चार, एक उरला. आता दहाला भाग देऊ, बे पंचे दहा, तर उत्तर काय मिळालं बघा मित्रांनो, एक छेद हे पंचवीस आणि इथं दोन शून्य उरले होते ते दोन शून्य देऊन घेऊ. आता या प दोन हजार पाचशेचं रूपांतर आपण अशा पद्धतीने करू शकतो बघा, एक छेद पंचवीस गुणिले एक छेद शंभर. बघा हे शंभरने पंचवीसला गुणलं तर दोन हजार पाचशे आपोआप मिळून जातील. थोडीशी फोड केली फक्त. आणि तुम्हाला माहिती आहे शंभरचं रूपांतर दहाचा वर्ग असं करू शकतो, एक छेद पंचवीस गुणिले एक छेद दहाचा वर्ग. आणि याचं रूपांतर ऋण घातांकात करा, एक छेद पंचवीस गुणिले दहाचा ऋण दोन घात. अशा पद्धतीने याचं उत्तर तयार झालं मित्रांनो. यासारख्या उदाहरणांचा सराव करा. आकडेमोड जरी करायची असली मित्रांनो, पण ही आकडेमोड सर्व तोंडी आकडेमोड होण्यासारखी आहे. तुम्हाला याचं उत्तर खूप झटकन मिळू शकतं मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला लागेल सराव. तर ह्या टाईपच्या उदाहरणांचाही सराव करा मित्रांनो. अजून एक उदाहरण बाकी आहे, ते सुद्धा असंच गोंधळात टाकणारं उदाहरण आहे. आणि मुद्दाम मी ह्या व्हिडिओत गोंधळ होईल अशी उदाहरणं समोर घेतली, परंतु ती खूप सोपी असतात हेही मला तुम्हाला समजावून द्यायचं होतं. तर गोंधळात टाकणारी जरी उदाहरणं असली तरी सुद्धा ती फार सोपी असतात, मांडणी करताना मात्र चुकायचं नाही. त्या टाईपचं अजून एक उदाहरण घेऊया, थोडंसं वेगळं आहे, तेही आज तुम्हाला समजावून जाईल. बघा मित्रांनो, उदाहरण वाचू. एक्सच्या वीस टक्केचे शेकडा वीस बरोबर वीस. बघा गोंधळ तयार होतोय की नाही? इथं वीस टक्केचे शेकडा वीस बरोबर वीस, तर एक्स बरोबर किती? सगळ्या ठिकाणी सारख्या संख्या दिल्या. खूप सारी आकडेमोड करावी लागेल असं आपल्याला वाटतं, परंतु ही सगळी आकडेमोड मित्रांनो खूप सोपी आहे, फक्त मांडणी करताना चुकायचं नाही. अशा पद्धतीच्या गोंधळात टाकणाऱ्या उदाहरणांची मांडणी करताना एक एक त्यातले एक एक संख्येची मांडणी करायची. पहिल्यांदा एक्स जसा तसा लिहून घेऊ, च्याच्या ऐवजी गुणाकार, वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर, इथं चे गुणिले शेकडा वीस. आता शेकडा वीस म्हणजे पुन्हा वीस टक्के, शेकडा वीस म्हणजेच वीस टक्के, ते आपण लिहितो कसे तर वीस छेद शंभर बरोबर तिकडे दिले वीस. ही झाली मित्रांनो मांडणी. आता ही मांडणी सोडवणं काही अवघड नाही मित्रांनो, कारण बघा शंभर गुणिले शंभर किती होणार आहे? दहा हजार. हे दहा हजार इकडे जाऊन भागाकारात आहे तर इकडे गुणाकारात जातील, बरोबर. आणि हे वीस गुणिले वीस किती होतील? चारशे. तोंडी का काम झालंय मित्रांनो. बघा एक्स गुणिले चारशे लिहून टाकू, हे छेदाचे जे दहा हजार आहे ते वीस गुणिले दहा हजार लिहून टाकू. किती पायऱ्या आपण कमी केल्या बघा, खूप साऱ्या पायऱ्या कमी झाल्या मित्रांनो. आता हे चारशे गुणाकारात आहे ना, ते इकडे भागाकारात लिहून टाकू. काय राहिलं या ठिकाणी बघा, हे काट मारली इथं. आता आपण हे सोडवूया. हे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले. आता चारने वीसला भाग द्या, चारा पंचवीस होतील. शंभर गुणिले पाच, एक्स बरोबर पाचशे. तुमचा जितका जास्त सराव असेल मित्रांनो तितक्या तुम्हाला पायऱ्या झटपट करता येतात. मधल्या पायऱ्या करत बसायची गरज पडत नाही मित्रांनो. नुसतं निरीक्षण केलं तरी सुद्धा तुम्हाला समजतं की आपल्या पुढे काय करायचं आहे. आकडेमोड यातली फार सोपी होती मित्रांनो, परंतु उदाहरण वाचताना मात्र गोंधळात टाकणारं उदाहरण आहे हे आपल्या लक्षात येतं. कितीही गोंधळात टाकणारं उदाहरण जरी असलं मित्रांनो, परंतु सोडवण्याची पद्धत पहिल्यांदा आपल्याला माहीत असली पाहिजे. आणि कोणतंही उदाहरण सोडवण्यासाठी काय लॉजिक लावायचं, काय तर्क लावायचा हे तुम्हाला कसं कळेल, तर त्यासाठी लागतो गणिताचा खूप सारा सराव. कारण जितकं जास्त गणिताचा तुमचा सराव होईल तितका तुमच्या तर्कशक्तीचा विकास होईल. आणि तर्कशक्तीचा विकास झाला की उदाहरण पाहिल्याबरोबर त्याची मांडणी कशी करायची ती समजतं, आणि एकदा मांडणी जमली रे जमली की उदाहरण चटकन आपल्याला सोडवता येतं. चला तर मित्रांनो, अशी ही टक्केवारीची पाच उदाहरणं तुम्हाला समजावून देणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं, म्हणून आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवर गणित सोपं होण्यासाठी मी वेगवेगळ्या टॉपिकवर नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलचं सबस्क्राईब बटन दाबून ठेवा, म्हणजे इकडून मी व्हिडिओ दिला रे दिला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या मित्राला अशा व्हिडिओंची गरज असेल तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुमच्या मित्राला नक्की शेअर करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब विसरू नका मित्रांनो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.